धार्मिक स्थळापासून जवळपास 1 किलोमीटर अंतरावरती कशी काय परवानगी देऊ शकताय? त्या हॉटेल मालकाला पटकन ताब्यात घ्या, ज्यांनी कोणी फ्रँचायझी आणली, ज्यांनी कोणी उद्घाटन केलंय, आणि त्यांना विचारा तुम्ही काय परवानगी आणल्या आणि हे फाडून टाका, उद्ध्वस्त करून टाका, त्याला असणारं जेसीबीने काढून टाका तिथून. 48 तासात जर हे विटंबना करणारं जर झोपडं उठलं नाही, हॉटेल उठलं नाही, तर मग परिणाम वाईट होतील.
नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वे सर्वा. आपली 16 नंबर शाखा छत्रपती संभाजीनगरला आपण ओपन केलेली होती. 6 तारखेला त्याचं ओपनिंग केलेली होती. पण आपण त्या शाखेला आधी ओपनिंग करायची ती विजिट दिलेली नव्हती. ती शाखा आपले बुद्ध विहार तिथं आहे, तिथं आपल्याला माहीत नव्हतं की तिथं बुद्ध विहार आहे. त्याच्यामुळं आता लोकांच्या काय प्रतिक्रिया आले की बाबा तिथं बुद्ध विहार आहे, तिथं लोक दारू वगैरे पिऊन हे करतात. त्याच्यामुळं मी आता संभाजीनगरला स्वतः चाललो आहे. आपण ती शाखा बंद करायला चाललेलो आहे. आपण स्थलांतरित करणार आहोत ती शाखा तिथून 5-6 किलोमीटर, आणि जोवर स्थलांतर होत नाही तोवर आपण हॉटेल बंद ठेवणार आहोत. मी स्वतः आज तिथं चाललेलो आहे, कारण की आपल्याला कोणाचे मन दुखवायचे नाहीत आणि आपल्याला सगळे जाती एकसारखे आहेत. त्याच्यामुळं कोणाचे मन दुखले असले तर माफी असावी. आपण ती आधी चौकशी केलेली नव्हती, आपल्याला आज कळालेलं आहे. आपले भाऊबंधाने व्हिडिओ टाकलेला आहे, त्यांना बी आपली कळकळीची आणि ते जे व्हिडिओ टाकलेले आहेत ते डिलीट मारा. आपण ती शाखा तिथून लांब तरी नेऊ, 4-5 किलोमीटर तरी नेऊ, नाहीतर तो वर्ष बंद ठेवणार आहोत. जोवर शाखा आपली स्थलांतर होत नाही तो वर्ष बंद राहणार आहे. नमस्कार.